जुन्या जागेच्या वादातून तरुणाचा भररस्त्यात खून, घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. घनसावंगी तालुक्यातील बोदलापूर येथे रविवारी सकाळी जुन्या जागेच्या वादातून एक तरुण ठार झाल्याची घटना घडली आहे. माजी सरपंच आत्माराम मोरे यांच्यासह 5 जणांनी लोखंडी रॉड व चाकूने भररस्त्यात मारहाण करीत संभाजी मधुकर उंडे वय 27 वर्ष या युवकाचा खून केल्याची घटना उघडीस आली आहे. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता संभाजी उंडे वडिलांसोबत आईला दवाखान्यात घेऊन अंबडला जात असताना माजी सरपंच आत्माराम मोरे यांनी संभाजी उंडे यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने जोरदार मारहाण केली. यावेळी सचिन मोरे, सुशील मोरे, विशाल मोरे आणि अक्षय मोरे या 4 आरोपींनी देखील धारदार शस्त्रांनी संभाजीच्या पोटावर, डोक्यावर आणि पायावर वार करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत उंडे यांना घनसावंगी येथील दवाखान्यात नेण्यात आले, मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी घनसावंगी पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 वार सोमवारी सकाळी 11 वाजता घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक केतन राठोड यांनी दिली आहे.